महाराष्ट्रातील सर्वात यशस्वी पॅटर्न आता बारामतीमध्ये. स्वतंत्र कॉलेज आणि उत्कृष्ट निकालांची परंपरा असलेली Aditya science academy. Aditya science अकॅडमीचे असंख्य विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर्स, रिसर्च आणि विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. कारण आम्ही देतो विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वसमावेशक मार्गदर्शन. आमच्याकडे S S C, C B S E, I C S E board परीक्षांसाठी दर्जेदार तयारी करून घेतली जाते. सोबतच NEET, I I T J double E, M H T C E T, N D A, K V P Y, NATA, I I S E R या स्पर्धा परीक्षांची तयारी तीही तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली करून घेतली जाते. सोबतच सिक्स टू टेन्थ फाउंडेशन तयारी करून घेतली जाते. प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून आमच्याकडे आहेत महाराष्ट्र, कोटा, लातूर, दिल्ली आणि हैदराबाद या शहरातील तज्ज्ञ प्राध्यापक, I I Tians, N I Tians, gold medalist आणि पीएच डी पदवीधारक. आदित्य सायन्स अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत foundation courses, crash courses, best study material, practical labs, library, online offline test series, doubt session, hostel आणि मेस सुविधा, बस फॅसिलिटी उपलब्ध आहे. तर चला, आपल्या इंजिनियर आणि डॉक्टर होण्याच्या स्वप्नांना साथ देऊयात आदित्य सायन्स अकॅडमी सोबत आणि करूयात आपले स्वप्न साकार. Aditya science academy Baramati, तुमचं यश हेच आमचं ध्येय.